म्हणजे बेलाच्या झाडाला जी बेलपत्र येतात ती तीन येतात, पण ह्या बेलपत्रामध्ये
पाणी पावसाळ्याचं करा.
आई उठ.
त्याच्या चपला ठेवू दे ना फक्त त्याला.
अरे ते पड
मी बनवली मस्त. मित्रांनो, कसे तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेतच असाल. चला आजचा ब्लॉग करतो इथून स्टार्ट. आज आमच्या इथं बाजूला आलेल्या त्या मॅडमांनी काहीतरी पेटवायला घेतले, काड्या त्या पेटवायला घेतल्या त्यांनी. जसं जंगलामध्ये वनवा विझवतात तशा त्या आणि विझवत आहेत. तर चला मला जायचं आहे मंदिरात, मी चाललो आता मंदिरात मस्त देवाचं दर्शन घ्यायला, तुम्ही पण या. आजपर्यंत आपण बघितले बेलाच्या झाडाला, म्हणजे बेलाच्या झाडाला जी बेलपत्र येतात ती तीन येतात, पण ह्या बेलपत्रामध्ये पाच बेलपत्र आहेत बघा.
दर पटकन घाल, तुला दाखवते पप्पा.
हे म्हणजे बघा, म्हणजे अद्भुत आहे ना खरंच.
नाही, एक दोन तीन चार.
आणि हा मधला
पाच
मग हे बघा, एक दोन तीन चार.
हां तीन, आणि वरचा
एकच आहे का रे? एकच सापडलं ना? एकच सापडलं.
सकाळी सकाळी नाश्त्याला भेटली मस्त सांजोरी. चला सांजोरी खाऊया, काल बनवलेली आईने मस्त.
भाजी पोळी,
कसली भाजी आहे? डाळ आहे मस्त, आणि चपात्या बनवायला घेतल्या तेजीने मस्त.
दाल तडका.
चला आणखी बघा बनवून दिले चपाती आणि भाजी मस्त. मी काय सांजोरी पण खाल्ली आणि हे पण आलं, त्यामुळे आता डबल खावं लागेल.
पाणी कोपऱ्यात बसला होता ओम्या.
काय करते, डाळिंब चिरून देते त्याला. काय रे ओमा?
जायचंय.
हां
मी तिथं बसलेला, आई दारात बसली.
हां, दारात कुठं बसली आई?
लोक कसे वापरतील ना
मग मागे बघा,
दरवाजा थोडा आहे, दरवाजा इकडे जागा आहे ना थोडीशी.
मग तिकडून आलं असं करून ठेवलं.
काय सकाळी आईने डाळिंब मस्त शिलून मस्त बघा कशी डाळिंबचे दाणे खात आहे, लय मजा आहे पोराची. हा
हम्म.
हम्म, द्या
तर याच्याकडे गेटकडे
शांताबाईच्या गाडीवर
काय करायला
काय ना गाडीवर
गाडीवर बसून
म्हणजे त्या बाईला गाडी येत नाही तरी पण गाडीवर जाऊन बसतो. थांब बरं बघतो बरं थांब.
ते लोट
अरे वा अरे वा, म्हणजे दोघं जण दोघं पडले तर. हा हा ना तेच ना, लोटू बी लागतो आणि चालू बी लागतो.
शांताबाईच्या गाडीवर.
पॅक करून ठेवते आता.
चप्पलचे स्टँड पॅक का करून ठेवतो आता तू?
आता घरी जायचंय ना गावाला.
हा का,
बाय.
वा रे वा, ते स्टँड आणि ते मग त्या त्या बाथरूमचं लाव ना, आपल्या बाथरूमचं
कोणत्या
किती घाण व्हायले वा.
अरे बाबा गंध पडको जाएगा मला बरस लगा लगा कन का शेवकू कर लो.
ओपा बोलतोय घरात लावा, घरातून नाही देत आहे.
चपला घरात नाही कोणी
चपला घरात ठेवतो बेटा.
बेटा ते तिथे देवाचं स्थान होतं म्हणून तिथे ठेवायचे नाहीये.
खेटरा घरात नाही का बेटा. आपण आहे ना खाली मग वरच्या मजल्यावर राहू ना, मग तो असं बाहेर राहील तेव्हा लावते मस्त.
हम्म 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 हम्म
अबा एक काम करू, हे आहे ना इथं इथं असं उभं करून देऊ इथं.
मग आता उभा तर तिथेच होता ना पहिले ते,
अरे ते खराब होऊन गेलं, माती पडते, पाणी पावसाळ्यात.
तिथं नाही, इथं इथं या इथं
कर ना उभा.
पाणी पावसाळ्याचं खरं.
आई उठ.
त्याच्या चपला ठेवू दे ना फक्त त्याला.
अरे ते पडून जातं Panna, तू ऐकत नाही भाऊ, तू बी दाखवू देत नाही, तो बी दाखवू देत नाही.
जाऊ दे बेटा, घरात ठेवून दे.
ठेवून दे बाई, करा पिशवीत ठेवून दे.
पडून पडून जातं ते. ते विचार तीन चार जात तुटून जाईन, काय फायदा होणार नाही. त्यासाठी ठेवणं लावलं ना तुझ्या चपला ठेवायसाठी.
अरे आई, पण ते सगळ्यांचे चपला मारून देईल.
हम्म.
पाहू दे इकडे कसं ते, पाहू दे.
शंकर बुवाच्या घरातलं पाहून गेलो पर्यंत ते. अहो तसंच घेऊ आपण. अहो कपडे पाड लाव वैडी, लाव.
हा?
उठ. नाही तिथं नाही, इथं लावतो ना.
इथे एवढा खाली
हम्म.
अरे ते बसणार नाही
नको रे बापा, पडून
कोणी उचलून घेऊन गेला तर?
बाबा.
हा?
कोणी
कोणी उचलून घेऊन गेला ते तर? हा,
हे बघ इथं लावू.
कुठं लावतो?
या इथं.
हा दरवाजा लागला लाव.
हा लाव,
आणि दरवाजा काय लागेल?
लागतो.
चपला ठेवायच्या नाही त्याच्यात.
कुठून देऊ पिझ्झा?
आणून द्या.
मम्मीला बनवा सांग ना.
नाही,
फ्रीजमध्ये आंबा होता ना.
मी आणि ओम चाललोय आता दोघं जण. ओमला खायचा आहे पिझ्झा. आता बघू कुठं पिझ्झा भेटतो का. आता ओम पण आलाय माझ्या जोडीला.
खूप दूर होती.
आता बघू कुठं भेटतो.
मी काय म्हणतोय, आपण गावाला जातो ना, ती तिथं जाताना मला दिसला होता पिझ्झा स्पॉट, तिथं जाऊ.
हम्म. अं, ते फादरवाडीतला घेऊ ना पिझ्झा वीस.
अरे तो नाही आवडत मला, तो नाही आवडत मला, तो बॉक्स वाला घ्यायचा आहे.
हा, मग कोणता घ्यायचा? बॉक्सवाला.
हम्म.
बॉक्सवाला महाग भेटेल ना बेटा.
नाही महाग भेटणार.
तर चला बघू आम्ही कोणता पिझ्झा भेटतो तिथं, तो घेऊन येऊ. ओमला खायची इच्छा आहे तर मग त्याला खाऊ घालावं लागेल ना.
कोण
राज पण यायचं म्हणतोय. आता राज बोलतो की मला पण यायचं बोलतो. आता मग राजला पण घेऊन जातो. आता दोघं जणांना घेतलं. आता राज येतोय घरातून. चल रे. अं, त्याला पण घेऊन जातो मस्त. आता बघू कुठं भेटते ते. मला पण माहीत नाही, मी काही पिझ्झा खात नाही, त्यामुळे मी कधी पिझ्झाच्या पिझ्झा हटला कधी गेलोच नाही. आज पहिल्यांदा मी यांच्याबरोबर चाललोय, बघू. आम्ही आलोय डॉमिनोजमध्ये. बघा मस्त डॉमिनोजचा पिझ्झा इथं भेटतंय. आमचा ओम चाललाय पुढे पुढे, बघू. तो पिझ्झा अडला, परंतु इथं लाईट नसल्यामुळे ते बोललेत की अर्धा पाऊण तास लागेल, त्यामुळे आम्ही आता रिटर्न चाललोय घरी. अं, राज बोलतो की मी ऑनलाईनच मागवतो म्हणून. आता बघू त्याला कोणता पिझ्झा आवडतो ते. तर चला आम्ही चाललो आता घरी. गेलो पण ते पिझ्झा दुकान, त्यामुळे आलो रिटर्न. दुकान पण चालू होतं <laughs> पण लाईटच नव्हतं. ते त्यानं ऑनलाईन मागवला आता राजनं. इकडे येऊ मा इकडे. ते द्यावा आईला काय ते. ए ते तर दाखव, ते काय हातात तुझ्या.
हे कशाची पुडी भो
ये ना घरात लावायचंय.
घरात कुठे?
कुठं कोपऱ्याला लावायचं?
वास येत होता.
आ
कोपऱ्याला लावायचंय.
खायला खारे शेंगदाणे आणले तर मी. बघा आई आप्पा पण खात आहे मस्त.
सांड तू ये.
हा
काही सांड रे.
के मग असं का फुकन खाव का?
मग
अच्छा लगा.
ती वाट बघणार आहे, म्हणजे दोघं जण बसलेत मस्त घरात, पण काय त्यांचा पिझ्झा अजून येत नाहीये.
अर्धा तास लाईट जायले, तीस मिनिटं म्हणताय.
हा तीस मिनिटं, मग अर्धा तास अर्धा तासानंतर येणार आहे. तोपर्यंत मी काहीतरी खातो, मला लागली भूक. अशीच भाजी आहे, दुपारी जेवण करतोय चपाती आणि डाळ. तुला करतो जेवण.
पिझ्झावाला.
आता पिझ्झावाला येतोय आता, बघू आता किती वेळ लागतोय पिझ्झावाल्याला. बघा दोघं कसे वाट बघत उभे आहेत पिझ्झा खाण्यासाठी. त्यांना पिझ्झा खायची लई इच्छा झाली, त्यामुळे बघा दोघं जण कसे येऊन उभे इथं मस्त. तो बघा तो एक चाललाय पुढे मस्त पिझ्झा घ्यायला, त्याला वाटतं पिझ्झावाला इकडे ये, इकडे इथे येईन तो.
उभ्या
अरे इकडे ये तू. एक्साइटेड पिझ्झा आला तर, म्हणजे ओम्याची आवडती वस्तू आहे.
नको इथे येतो, नको पै नको.
आला आमचा डोमिनोजहून पिझ्झा, एकदम मस्त, एकदम टकाटक.
ऑर्डर कॅन्सल.
लय फास्ट फास्ट आलाय, म्हणजे ऑर्डर देऊन वीस पंचवीस मिनिटं झाले असतील.
बाय नाही नाही
त्याचा पिझ्झा भेटलाय, त्यामुळे तो काही घेत नाही.
एवढं हे काय रे राजा, तू काय बोल खाली हे काय मेला असं
तो काय ये घे सॉस.
बाबा जाऊ दे. ओमा खाऊन झाला तुझा पिझ्झा?
माहिती
ओमने तर लय मजेशीर पिझ्झा खाल्ला बघा, एकदम मस्त. एकच पिझ्झा आला होता, त्यात पण चारच पार्ट होते. मला एक पार्ट भेटला, त्यानंतर ओमला एक, राजला एक आणि आईने एक खाल्ला. तेजूने काही खाल्ला नाही.
मी नाही खाल्ला रे बाबा, मी नाही खाल्ला.
आ आईने पण नाही खाल्ला.
वॅसलिंगला गावा काय कमी ते हे दात चाबाई
काय वय
बाबाला असं चावले ना,
घातलं का हो
दात चावले तर हा मस्त ओडोमॉस
व्याजली लावलो.
दस रुपये को वैसलीन
ओडोमॉस लावा का ओडोमॉस, मग मच्छर चावा नाही.
हा वडमस
ताई बाचा फोन चालू होता आई तो.
ओडोमॉस लेकर आठ.
ओडोमॉस आणते रे बाबाले.
लागे ना त्या लक्ष्मीचं डोकं दुखतं ना, तर मग तिला म्हणलं बदाम काजू असं पोट्टे करून दिले, तर खसखस बदाम काजू येलदोडे ते असं दळून देते म्हणलं तुले, आणि ते बुकटी बुकटी टाकून खात जाय म्हणलं दुधामध्ये, नाही तर मग कशामध्ये.
हम्म हम्म हम्म.
दोन चार दिवस खाल्लं की डोकं राहून जातं.
काकाने घेतली सोयाबीन बनवायला. बघा कशी बनते सोयाबीन, मी दाखवतो. ओम बी मदत करतोय आणि मी पण मदत करते छोट्या छोट्या.
आम्ही आज मस्त सोयाबीन बनवतोय. म्हणजे आम्हाला आज इच्छा झाली सोयाबीन खायची, तर मग घरच्या घरीच आम्ही सोयाबीन बनवत असतो. तर चला आता बनवू मस्त सोयाबीन. कांदा कापला आहे, मस्त सोयाबीन भिजवली आता. मी बनवली मस्त सोयाबीन चिल्ली, पण एवढी काही टेस्टी झाली नाही आज. एवढा काही टेस्ट आला नाही आज सोयाबीन चिल्लीला, त्यामुळे <laughs> माझं पण मन नाराज झालं थोडंसं. म्हणजे त्यात कोथिंबीर आणायला विसरलो आणि हिरवी मिरची पण टाकायला विसरलो आज, त्यामुळे जाऊ द्या जशी तशी खाऊ मस्त. तरी पण आज बनवली मस्त खिचडी आणि सोयाबीन चिल्ली. तर करतो मी जेवण. संध्याकाळ मित्रांनो, कसे तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असाल. चला आजचा ब्लॉग करतो इथं एंड. तुम्ही ब्लॉग बघा, लाईक करा, कमेंट, तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटून नवीन ब्लॉग घेऊन, तोपर्यंत बाय.
गुता झाल्या ना बाबाले, वॅसलीन लावतो म्हणे, वॅसलीन नाही म्हणे आता.